क्रिकेट खेळाच्या मैदानावरून 7 जणांनी युवकाला लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना सोमवारी रात्री मुकुंदनगरमधील बडी मरियम मस्जिदजवळ घडली. जैद नूर मोहम्मद सय्यद, वय 20, राहणार CIV colony Mukundnagar असे मारहाण झालेल्या युवकाचे नाव आहे. त्याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याने भिंगार कॅम्प पोलिसांना दिलेल्या जबाबावरून 7 जणांविरोधात गंभीर मारहाणीचा गुन्हा मंगळवारी दाखल करण्यात आला. अफशान शेख उर्फ अप्पू, माजिद समद खान, नाजिश उर्फ मन्या, इम्रान, जिशान नौशाद शेख सर्व राहणार मुकुंदनगर आणि 2 अनोळखी विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपींनी क्रिकेट खेळण्याचे मैदान आमच्या सोसायटीचे आहे, तुम्ही येथे क्रिकेट खेळू नका असे म्हणून नाजिश उर्फ मन्या याने लोखंडी रॉडने फिर्यादीच्या डोक्यात मारून गंभीर दुखापत केली. इतरांनी फिर्यादी आणि साक्षीदार यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ दमदाटी केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान घटनेनंतर मुकुंदनगर भागात तणाव निर्माण झाला होता. भिंगार कॅम्प पोलिसांना माहिती मिळताच पोलीस अधिकाऱ्यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. जखमी फिर्यादीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.